इंडिया आघाडीच्या कुठल्याही नेत्याच्या संपर्कात राहू नका अशा सूचना मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी नवनिर्वाचित खासदारांना दिल्या आहेत. वर्षा या शासकीय निवासस्थानी नवनिर्वाचित खासदारांची मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. यावेळी त्यांनी ही सूचना केली आहे. आज सर्व खासदार दिल्लीला रवाना होणार आहेत. वर्षा बंगल्यावर बैठकीनंतर मुख्यमंत्री सर्व नवनिर्वाचित खासदारांसोबत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर वंदन करण्यासाठीही गेले होते.
सगळेच दिल्लीला जातोय. अ, अ, आता सेशन आहे, त्याचबरोबर मोदीजींची शपथविधी आहे, ती शपथविधी अटेंड करण्यासाठी जे आहे सगळेच्या सगळे खासदार जे आहेत, उद्या बैठक आहे एन डी एच्या सगळ्या खासदारांची, त्या बैठकीसाठी जे आहे आम्ही सगळे लोक जातोय.
डॉक्टर, आपल्या अ, खात्या आपल्या वाट्याला देखील मंत्रीपद येणार आहे, तर काय वाटतं तुम्हाला मंत्रिपदासंदर्भात?
त्याच्यासाठी अजून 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 वेळ आहे, त्याच्यासाठी त्याच्यासाठी वरिष्ठ नेते जे आहेत हे त्या ठिकाणी जो काही निर्णय घेतील तो निर्णय त्या ठिकाणी वरिष्ठ नेते घेत असतात. या सगळ्या गोष्टी आम्ही कार्यकर्ते आहोत, कार्यकर्त्याप्रमाणे जे आहे आम्ही काम करत असतो.